मित्रांनो, फिरता फिरता आपल्याला या ठिकाणी एक अ, अ, भाजी अ, बघायला भेटलेली, हे रानभाजी बघायला भेटलेली. तर मित्रांनो, अ, तुम्ही अ, जी सत्रा आहेत ही जमिनीच्या पोटामधून जे उगवते सत्रा, तर या सत्राच्या अ, सारखीच ही भाजी असते. तर आपण मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. या ठिकाणी आपल्याला ही आळंबी बघायला भेटली. ही आळंबी आम्ही ज्याला म्हणतोय, तर ही अ, सत्रासारखाच प्रकार आहे. दोन तीन प्रकार असतात. एक आळंबी म्हणतो, एक सीता आंबी आणि सतरा. हे सतरासारखीच ही आंबी. हे बघा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे जे वारुळे इथं आपल्याला ही बघायला भेटलेले, हिला म्हणतात सीता आंबी. तर मित्रांनो, एक नंबर अशी भाजी बनते अ, या आंबीची. तर ही अ, वारुळावरती अ, उगवते. फक्त वारुळाची जे माती असेल त्याच ठिकाणी ही उगवते. तर आता आपण या ठिकाणी बघ तुम्हाला दाखवतो अ, ही अ, सीता आंबी कशी आहे. आम्ही याला सीता आंबी म्हणतोय. हे बघा मित्रांनो, ही आहे, आम्ही याला म्हणतोय सीताआंबी. आता ही भाजी आहे ना, हे बघा, ही अशी खुडायची असते. हे बघा, ही अ, लहान लहान ही जे असंच प्रकारे असतो एक, त्याला आम्ही मोठी आंबी म्हणतोय आणि सतरासारखीच असते आणि ही लहान आहे. हे बघा, ही सीता आंबी, याला आम्ही सीता आंबी म्हणतोय. ही अशी लहान लहान खुडायची आणि याची भाजी बनवायची. मित्रांनो, एक नंबर अशी याची भाजी बनते. आणि हे बघा, ही वारुळावरती उगवते. आता इथं आपली ही बघायला भेटले पूर्ण हा जो जो वारुळ आहे, हा या वारुळावरती पूर्ण उगवलेली ती. आमच्या भाषेमध्ये याला सीताआंबी म्हणतात. हे बघा, हे आहे सीताआंबी. तर मित्रांनो, तुम्हाला जर कधी अ, कुठे जर जंगलामध्ये जर भेटली तर नक्की तुम्ही घेऊन या आणि याची भाजी बनवा. एक मस्त अशी भाजी बनते ह्या अ, सीताआंबीची. बघा, हे पूर्ण वारुळ जेवढं जेवढं माती आहे वारुळाची त्याच्यावरती पूर्ण उगवले. हे आहे सीताआंबी. तर बघा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी आज भरपूर अशी सीताआंबी बघायला भेटली. तर चला आता आपण अ, मित्रांनो थोडंसं या आम्ही बघितले आपण, आता आपण पुढे जाऊया, पाहू आपल्याला रानामध्ये आज फिरायला काय काय भेटतं बघायला. तर आता आपण पुढे जाणार इथं.
मित्रांनो, हे बघा, आपल्याला रानामध्ये फिरत असताना ना सांबार या प्राण्याचा शिंग बघायला भेटलेली. हे बघा मित्रांनो, हे आहे सांबाराचा शिंग. तर हे अं, त्यांच्या जुंजीना मोडून पडतात किंवा म्हातारा झाल्यानंतर हे गळून पडतात. ह्या बघा, ह्या सांबार शिंग आहे. ह्या बघा, हे मुळापासून असं मोडतात. ज्यावेळेस ते त्यांचं वय पूर्ण होईल तेव्हा पण मोडते आणि जून जर झाली तर ह्या जुंजीना सुद्धा ही सांबाराची शिंग मोडतात. बघा मित्रांनो, असं आज आपल्या रानामध्ये बघायला भेटले. हे बघा, अशा प्रकारे असते. बघा किती धारदार शिंग असते. सांबार हा जो प्राणी, आम्ही त्याला सांबार म्हणतोय, या सांबाराचं शिंग आहे ह्या. आमच्या या बा रानामध्ये ना मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये सांबर येतं. ह्या बघा, हे आहे सांबार शिंग. ऊन पण मस्त पडलंय. आज आपण या रानामध्ये फिरत असताना आपल्याला ह्या सांबार शिंग बघायला भेटलंय. एकदम कडक असतोय बघा बघा बघा.
आणि ह्या ठिकाणी बघा एक नंबर असं मुंग्याने बनवलेला हा जसा मडकाच दिसतोय बघा मित्रांनो, हे त्यांचं घर आहे. एक नंबर असं अं, बनवलेलं त्यांचं घर बघा किती खोल आहे. आणि सेम मडका जो असतोय या मडक्याचा आकार दिलेला आहे ह्या मुंगीने. हे त्यांचं घर आहे बघा. आता त्यांचं बांधकाम चालू आहे, घर बनवायचं बघा. खालून एक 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 मातीचा कण आणून पूर्ण या याच्यावरती ठेवते बघा, अजून काय मडकच आहे.